बीडकरांनी सामान्य कुटुंबातील खांडे यांना विजयी करावे, छत्रपती संभाजीराजे. बीड जिल्हा कायम संघटनात्मक चळवळी करणाऱ्यांचा जिल्हा आहे. येथील सामान्य जन हा अत्यंत सुज्ञ व प्रवाहाच्या विरोधात जाऊन लढणार आहे. आमच्या महाराष्ट्र स्वराज्य पक्षाची स्थापना ही प्रस्थापितांविरुद्ध विस्थापितांना न्याय देण्यासाठी झाली आहे. सामान्य कुटुंबातील कुंडलिक खांडे यांच्यासारख्या नेतृत्वाला दाबण्यासाठी अनेक कटकारस्थानं रचण्यात आली. मात्र हा मर्द मावळा आजही ताटमानेनं जनतेला सामोरे जात आहे, कारण या व्यक्तीकडे प्रामाणिकपणा आहे. उपेक्षित वंचित घटकांना न्याय देण्यासाठी बीडमधून कुंडलिक खांडे यांना आपण विधानसभेत पाठवणार असल्याची घोषणा महाराष्ट्र स्वराज्य पक्षाचे संस्थापक संभाजीराजे छत्रपती यांनी केली. बीड तालुक्यातील वानगाव इथं महाराष्ट्र स्वराज्य पक्षाचे बीड विधानसभा मतदारसंघातील उमेदवार कुंडलिक खांडे यांच्या प्रचाराच्या अनुषंगानं झालेल्या कार्यकर्त्यांच्या संवाद बैठकीत छत्रपती संभाजीराजे बोलत होते. महाराष्ट्र स्वराज्य पक्षाचे राज्य सरचिटणीस धनंजय जाधव, राज्य उपाध्यक्ष अप्पासाहेब कुडेकर, सरपंच संघटनेचे जिल्हाध्यक्ष परमेश्वर तळेकर, चौसाळा जिल्हा परिषद गटातील प्रमुख गौतम नाईकवाडे, युवा नेते कल्याण कवचट, रणजित कदम, लहू खांडे, कामरानभाई, राजाभाऊ नवले, नदीरभाई, समीरभाई, पांडुरंग गवते, विकास गवते यांची सभेस व्यासपीठावर उपस्थिती होती. पुढे बोलताना काय म्हणाले छत्रपती संभाजीराजे, पाहूयात.
वेळी उद्या तुम्ही ज्यावेळी सभेला येईल त्यावेळी आणि भरपूर बोलेल, पण आज ही नुसती आपली ही बैठक आहे तुमची. जसं कुंडलिक भाऊ म्हटले की हे नुसती मुलं नाही, त्यांच्या मागं 500-500 हजार लोकांची ताकद आहे. किती मोठं वाक्य आहे. आणि म्हणून बूथ पासून रात्र वैरायची आहे. आपल्याला सगळ्यांना वाटतंय पैशांनी सगळे आम्ही देऊन टाकू, नोटा पाकिटं तयारच केलेले आहेत. त्या पाकिटाच्या पलीकडे सुद्धा एक प्रामाणिकपण असते, ते प्रामाणिकपण आपल्या सर्वांच्यात आहे. संभाजीराजे, संभाजी छत्रपती काय पैसे देऊ शकणार नाही, कुंडलिक भाऊंना सुद्धा माहित आहे. ते आणि पैसा आहे म्हणून ते आमच्याकडे आले नाही आहेत. ते आलेत की हा माणूस संभाजी छत्रपती, हे स्वराज्य पक्ष हे प्रामाणिक आहे. त्यांना मराठा समाज असेल, त्यांना इथल्या बहुजन समाजाच्या लोकांसाठी काहीतरी प्रामाणिकपणाने काहीतरी करायचंय म्हणून इथं हे आमच्याकडे आले.
आज कुंडलिक भाऊनी सांगितलं, मी एवढा साधा सभ्य माणूस केव्हाच बघितला हो, खरंच आहे मी. आपल्याला जमत नाही राजकीय, माझा राजकीय पिंडच नाहीये, पण परिस्थिती तशी निर्माण झालेली आहे. परिस्थिती महाराष्ट्रात निर्माण झालेली आहे. कोण पाहिजे कसं 75 वर्षात एवढं गलिच्छ राजकारण केव्हाही आपण पाहिलं नाही. अहो हे दोन राष्ट्रवादी काँग्रेस आणि पवार साहेबांचं काँग्रेस बरोबर आहे ना, हे केव्हा एकत्र येतील तुम्हाला समजणार सुद्धा नाही. केव्हा रात्री ते एकत्र येतील, गणित मारतील हे कोणाला कळणार नाही आणि आपण ठाव ठाव बोंबलत बसू. मग वेळ फार भयानक आहे. तुम्ही सगळ्यांनी ताकद नुसतं हाय कुंडलिक भाऊ आगे बढो आगे बढो असं नाही होणार आहे. तुम्ही जातीने लक्ष घालायला पाहिजे. मी 1000 नाहीये, मी 2000 मतं कसं आणू शकतो. एक एक मत महत्वाचं आहे. तुम्ही बसायला पाहिजे, राबायला पाहिजे. परत संधी नाही ना, परत संधी नाही. परत तुम्ही म्हणा 2029 ला कुंडलिक भाऊ आमदार करू, नाही. जी काही वेळ आहे ती आत्ताच आहे, जी काही वेळ आहे ती आत्ताच आहे. आणि म्हणून जास्त वेळ न घेता परत आपण सगळं नंतर बोलू. येत्या 20 तारखेला आपल्याला 7 नंबरवर पेनाच्या निबवर बटन दाबून मोठ्या मताधिकार निवडून द्यायचं आहे. म्हणून काय लक्षात ठेवायचं आपण सध्या?
मताचं विभाजन करण्यासाठी उभा राहिली, समोरच्या क्षीरसागरांच्या सुपाऱ्या घेऊन उभा राहिले आणि मत विभाजन करून त्यांना क्षीरसागर निवडून आणायचे आहेत. त्यामुळे तुम्ही हे ओळखा, आपले मत सगळे एका जागेवर आणा, विजय आपला निश्चित आहे. तुम्हाला सांगतो, 1,57,000 हे मराठा समाजाचे मत आहेत आणि जवळपास 75,000 मतं हे मुस्लिम बांधवाचे आहेत. महाराज, कुठल्याच पक्षाने मराठा समाजाला नेतृत्व दिलं नाही. ही चीड निर्माण समोरच्या प्रत्येक नागरिकांमध्ये आणि प्रत्येक मतदारामध्ये. मुस्लिम बांधवाच्या देखील मनामध्ये चीड आहे की आमचा 75,000 समाज असून आम्हाला देखील कोणी नेतृत्व किंवा आम्हाला करण्याची, निवडणूक लढण्याची संधी दिली नाही. हे दोन्ही मोठे समाज हे या दोन्ही महाविकास आघाडी आणि महायुतीने वंचित ठेवलेत. ही त्यांच्या मनामध्ये असलेला राग आणि आपण कोण्याही पक्षाने नेतृत्व करण्याची संधी दिली नाही आणि आपण मराठा समाजाचा एक तरुण शेतकऱ्याचा मुलगा, सर्वसामान्याचा मुलगा, एक माझ्यासारख्या साध्या कार्यकर्त्याला आपण उमेदवारी दिली. त्यामुळे या जिल्ह्यातल्या जनता, नागरिक आणि या मतदारसंघातले मतदार हे आपल्या पाठीशी मला मतं देऊन आशीर्वाद देणार. यामुळे मात्र काळ्या दगडावरली पांढरी रेघ आहे. बांधवांनो, मला एवढ्याच या प्रसंगी सांगायचंय की कुठल्याही परिस्थितीमध्ये हा विजय आपल्याला खेचून आणायचा आहे. या 40 वर्षामध्ये, या 5 वर्षात मागच्या तर संदीप क्षीरसागर होते. आज ज्या जयदत्त अण्णा क्षीरसागर यांनी पाठिंबा दिलाय त्यांच्या पुतण्याला, त्या जयदत्त तरी काय दिवे लावलेत मला सांगा ना.
4 टर्म आमदार होते, मंत्री होते, पालकमंत्री होते, काय दिवे लावले? बीडचे नगराध्यक्ष म्हणून त्यांचे वडील होते आत्ताच्या उमेदवाराचे, गेली 30-40 वर्षे. शहरामध्ये पाऊस पडला तर कमरा इतकाला पाणी असते रस्त्याने, 15-15 दिवस पाणी येत नाही. तिथल्या माता भगिनीला विचारा, कचऱ्याच्या गाड्या 15-15 दिवस येत नाही, सगळं घाणीचं साम्राज्य आहे. आणि मग आता बदल करण्याची ही काळाची गरज आहे. त्यामुळे बांधवांनो, आपण आपल्या सगळ्यांना एकत्र होऊन गाव पातळीवर बैठका घेऊन एक निर्णय घेऊन आपण या क्षीरसागरांना हद्दपार करण्याचं काम आपण करावं. ते दुसरे दोन्ही उमेदवार आपल्या स्पर्धेमध्ये नाहीत, हे बी लक्षात ठेवा. त्यामुळे मत विभाजन होऊन देऊ नका. मताची विभाजन झालं त्याचा फायदा क्षीरसागरांना होईल. त्यामुळे माझी नम्रतेचे हात जोडून आपल्याला विनंती की आपण आता फक्त एक 7 दिवस प्रचार राहिला आहे. आज 12 तारीख आहे, मला वाटतं 18 तारीख लास्ट आहे, 19 तारखेला तर नियोजनामध्येच जाईल आणि 20 तारखेला मतदान आहे. त्यामुळे दिवस फार कमी राहिलेत. रात्र वैरायची, रात्रीचा एक दिवस करून आपण सगळं नियोजन करूया आणि आपण मला आशीर्वाद देताल अशी मला आपल्या सर्वांकडे अपेक्षा आहे.
क्षीरसागरांच्या घराणेशाहीला बीडकर कंटाळले, कुंडलिक खांडे. महाराष्ट्र स्वराज्य पक्षाचे उमेदवार कुंडलिक खांडे यांनी म्हटलंय की छत्रपतींनी दाखवलेला विश्वास आपण कधीही तुटू देणार नाही. बीडची जनता एकाच घराण्याच्या एकाधिकारशाहीला कंटाळली असून बीडकर परिवर्तन मला साथ देईल, असा आत्मविश्वास कुंडलिक खांडे यांनी व्यक्त केला. महायुती असो की महाविकास आघाडी ही एकाच कुटुंबात उमेदवारी देऊन जनतेला भुलवत आहे. क्षीरसागर हे एकच असून त्यांना बीडमधून दुसरा पर्याय देण्याचे कार्य हे छत्रपती संभाजीराजे यांनी केलंय. संभाजी महाराजांचा शब्द व जरांगे पाटील यांची भूमिका आपण कायम ठेवू असा शब्द कुंडलिक खांडे यांनी दिला. नेमके काय म्हणाले कुंडलिक खांडे, पाहूयात.
Subscribe now and press the bell icon. Never miss an update.